आरक्षण आपल्याला, आरक्षण आपल्याला, देश कसं नाही, देश कसं नाही. बंजारा समाजाला एसटी आरक्षण, बंजारा समाजाला एसटी आरक्षण. श्री संत सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि थोडी विनंती आपल्याला.
या आंदोलनामध्ये
या आंदोलनामध्ये लोकप्रतिनिधी सर्वच आहेत, कारण हा आम्ही सकल बंजारा समाजाच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे. आणि रास्ता रोको आंदोलन करण्याचा उद्देश असा आहे की मागं तुम्ही जर पाहिलं असेल तर मराठा बांधवांना महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करून त्यांना जो GR दिला, आमची हीच मागणी मागच्या 45 ते 50 वर्षापासून पेंडिंग आहे आणि या मागणीला आम्ही ताकदीनं आता महाराष्ट्र शासनाकडे विनंती करतोय की जसं मराठा बांधवांना तुम्ही GR दिला तसाच बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून आम्हालाही तसाच GR द्यावा आणि आमची मागणी केंद्र सरकारकडे एक प्रस्तावरूपी त्यांनी पाठवावी की या बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावं म्हणून, अशी एक छोटीशी आणि महत्त्वाची मागणी आहे.
या आपल्या काही समाज बांधवांनी मुख्यमंत्र्याला पण भेटले होते, निवेदन अनेक वेळा दिलेले आहे. मराठा समाजाप्रमाणे तुम्ही मुंबईला जाणार आहे का? आंदोलनाची काय दिशा असणार?
हे बघा, आता मी तुमच्या माध्यमातून इथल्या महाराष्ट्र शासनाला इशारा देऊ इच्छितो की आज 12 तारीख आहे. 17 सप्टेंबर रोजी मराठवाड्यामध्ये सर्वच्या सर्व 8 जिल्ह्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो आणि त्या दिवशी मराठवाड्यात झेंडावंदन केलं जातं. मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे की 17 तारखेच्या आत महाराष्ट्रातील बंजारा बांधवांच्या GR संदर्भात त्यांनी भूमिका जाहीर करावी, अन्यथा मराठवाड्यातला एकही पालकमंत्री मराठवाड्यात झेंडावंदन करू शकणार नाही.
या आंदोलनाच्या माध्यमातून समाज बांधवांना काय संदेश द्याल?
समाज बांधवांना एकच सांगतोय की तुम्ही जी आज ताकद एकजूट केलेली आहे ती कायम ठेवा. जोपर्यंत महाराष्ट्रातील बंजारा समाजाचा GR निघत नाही, जोपर्यंत आम्हाला हैदराबाद गॅझेट लागू होत नाही आणि जोपर्यंत महाराष्ट्र शासन हैदराबाद गॅझेट लागू करून महाराष्ट्रातल्या तमाम बंजारा बांधवांना न्याय देत नाही आणि तोच तसा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवत नाही, तोपर्यंत सर्वच बंजारा बांधवांनी सर्व पक्ष आणि संघटना बाजूला ठेवून एकजुटीनं एक नारा देऊन सकल बंजारा समाज या माध्यमातून सर्वांनी एकत्र यावं अशी मी बंजारा बांधवांना विनंती करतो.
भाऊ, एक प्रश्न असा होता का बंजारा समाज इतर राज्यामध्ये ST प्रवाह करताय, महाराष्ट्रात नाही, तर हे कसं बघता तुम्ही याच्याकडे?
आमची मागणी सर हीच आहे की आमची जी मागणी आहे काय आहे की बा आम्ही तेलंगणामध्ये, आंध्रामध्ये ST मध्ये आहोत आणि हैदराबाद स्टेट जेव्हा भारतामध्ये विलीन झालं तेव्हा आमच्यातलेच काही बांधव जे आहेत ते तेलंगणामध्ये राहिले, आमच्यातलेच काही बांधव आंध्रामध्ये आहेत आणि त्यांना एसटीचं आरक्षण मिळतंय ऑलरेडी. मराठवाडा मुक्त जर झाला नसता, आम्ही पण तेलंगणात राहिला असतो तर आम्ही एसटीमध्ये असतो, कारण आमचा एक भाऊ तेलंगणामधला तो एसटीचं आरक्षण घेतोय, दुसरा भाऊ महाराष्ट्रामधला तो VJNTचं आरक्षण घेतोय. त्यामुळं आमच्या मागणीला जो जोर मिळतो याच्यासाठी बा तुम्ही जर पाहिलं तर इथं माळी समाजाचे नेते किंवा ओबीसी नेते छगन भुजबळ साहेब त्यांनी सुद्धा आमच्या मागणीला पाठिंबा दिलाय. मराठा समाजाचे नेते आदरणीय जरांगे साहेब त्यांनी सुद्धा आमच्या मागणीला पाठिंबा दिलाय. धनंजय मुंडे साहेबांनी आम्हाला मागणीला पाठिंबा दिलाय, म्हणजे हाके साहेबांनी आमच्या मागणीला पाठिंबा दिलाय. आणि मला असं वाटतं की आमची मागणी ऑलरेडी 45 वर्षापासून आहे. मग मला हे कळत नाही की महाराष्ट्र शासनाला अडचण काय? तुम्ही महाराष्ट्रात जर पाहिलं तर एकाही बंजारा समाजाच्या मागणीला कोणी विरोध केलेला नाही. आणि मग जर विरोध होत नसेल, आमची मागणी तेवढ्या ताकदीने असेल, तर मला या महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे की मागच्या 2024च्या इलेक्शनमध्ये हाच बंजारा समाज एकजुटीनं तुमच्या महायुती सरकारच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे आणि त्याची एक परतफेड म्हणून तुम्ही आम्हाला हैदराबाद गॅझेट लागू करून करावी अशी मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
आपलं नाव?
मी रविकांत राठोड, बंजारा ब्रिगेडचा राष्ट्रीय अध्यक्ष.
भाऊ.
एवढे जे जे आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये जे SC ST समाजामध्ये जे आरक्षण दिलेलं आहे तीच लागू आमच्या महाराष्ट्रामध्ये लागू करावी, ही आम्ही देवाभाऊंना सांगू इच्छित आहे. या मागण्या तिथपर्यंत आमच्या पोचाव्या म्हणून आम्ही हा रस्ता रोको आंदोलन केलेला आहे आणि हा आंदोलन अजून इथंच थांबणार नाही आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि आमची समोरचं जी भूमिका राहणार आहे 17 तारीखाची, तिथं आत्मदहनाचा इशारा करणार आहे. तोपर्यंत आम्ही शासनाचं लक्षवेधी करत आहे. 17 तारीखला आमची टोकाची भूमिका राहील.
बरं, या आंदोलनामध्ये महिला, युवक आणि वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक पण आंदोलनामध्ये सहभाग झाले होते. याच माध्यमातून पुढची भूमिका काय असणार, कसं कसं आंदोलन महाराष्ट्रभरामधून तुमची चालणार?
हा पुढची भूमिका अशी राहणार आहे आमची. हा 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 आंदोलन होता आमचा पहिला आंदोलन होता. ह्या दुसरा आंदोलन आता 17 तारखेला राहणार आहे. सगळ्यात मोठा नंतर आमचा भारतात मोठा आंदोलन आम्ही दिल्लीमध्ये करणार अशी चालू आहे आमचा सगळ्यांचा विचार.
आपलं नाव?
बरं,
माझं नाव लहू राठोड.
प्रमुख मागण्या काय आपल्या नेमक्या?
आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे त्या आंध्रा आणि कर्नाटकमध्ये जे ST आरक्षण जे लागू केलेले आहे, पूर्वीपासून मराठवाडा मुक्ती संग्राम झाला नसता तर आम्ही आज रोजी STमध्ये समाज असता. तर त्यासाठी आमचा समाज आज जागी झालो की मनोजदादा जरांगेंनी जी मागणी लावून धरल्या होत्या त्याप्रमाणे मराठ्यांना जर लागू होत असेल तर आम्हाला का होऊ नये? आणि त्या मागणीसाठी आमच्या बंजारा समाजासाठी एकूण ते एक आमदार आणि मंत्री महोदयांनी सुद्धा पाठिंबा दर्शवलेला आहे. या सर्व देवाभावना आम्ही इच्छितो की ही आमची मागणी केंद्र शासनापर्यंत जायला पाहिजे. केंद्र शासन त्याच्यावर निर्णय घ्या. एकट्या 17 सप्टेंबरपर्यंत नाही तर नाही, पण 2 ऑक्टोबरपर्यंत जर झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन.